न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
पांडे, आपण जे भाष्य केलं मराठ्यांच्या विरोधात, जरांगे पाटलांनी पहिल्यांदा छत्रपतींच्या नंतर मराठ्यांना एकत्र करण्याचं काम केलं. मराठ्यांना आरक्षण द्यायच्या वेळेस वेळ आल्यानंतर आमचं ओबीसीशी भांडण नाही आहे, आम्ही ओबीसी आम्ही बरोबरच आहोत, असं असताना मीनाथ पांड्यांनी अशा प्रकारची बाईट देणं हे सर्वात वाईट आहे, हे निषेधार्थ आहे. आम्ही त्याचा सर्व मिळून सुगाव गावकर म्हणून आम्ही त्याचा निष जाहीर निषेध करतो. पांडे हे गुरव समाजाचे, त्यांचा समाज किती असं असताना त्याला पिचड साहेबांच्या मार्फत किंवा समाजाच्या मार्फत, मराठी समाजाच्या मार्फत चार वेळा तो डायरेक्टर झाला आहे, संस्थेचा सेक्रेटरी झाला आहे अकोले तालुका एज्युकेशनचा. असेच अनेक प्रसंग, असे अनेक प्रकारची पदं भोगलेल्या असताना या मीनाथ पांड्याला याला हा अधिकारच नाही आहे, कारण त्यांच्या जीवावर तो निवडून आलेला आहे. असं असताना त्या मराठ्यांच्या विरोधात त्यांना काही मिळतंय म्हणून तुमच्या पोटात दुखायचं काही कारण नाही. तुमची अवकात नाही आहे तरी सुद्धा तुम्हाला एवढं दिलंय, त्याच्यामुळे तुम्ही माजल्यासारखे करताय. माझं सर्व मराठ्यांना आव्हान आहे की याच्याशी कुणीही संबंध ठेवू नये, याच्या याला बहिष्कृत करा, म्हणजे मग याला त्याची लायकी कळेल का आपण काय आहे.
ज्या ज्या समाजानं तुम्हाला मोठं केलेलं आहे त्या समाजाबद्दल तुम्ही जर असं जर बोलत जर असाल तर यापुढे तुमचं राजकारण संपलं असं मी जाहीर सांगतो.
काल मीनाथ पांडे यांनी जी बाईट दिली आणि मराठा समाजावर जी आगपाखड केली, तर त्या मराठा समाजातर्फे आम्ही त्यांचा जाहीर निषेध तर करतोच आहोत. पण ज्या पद्धतीनं मीनाथ पांडे बोलले, मीनाथ पांडे बोलले नाही, बोलला जो जरांगे साहेबांना एकेरी भाषेत उल्लेख करतो, आम्ही मीनाथ पांडेला कधी चांगलंच समजून मराठा सगळे लोक मराठा समजायचे त्यांना, आणि आम्ही कधी एकेरी भाषेत उल्लेख केला नाही. पण आमचं दैवत किंवा जरांगे पाटलांनी जे मराठ्यांसाठी केलं त्याला हा माणूस एकेरी भाषेत बोलतो, असा नालायक माणसाला आम्ही सुद्धा एकेरी भाषेतच बोलणार आणि त्याच पद्धतीने उत्तर देणार. जो तर
पांड्या पांड्या
जसे तसं
हा जो त्याला वाटत असेल त्या मीनाथ पांडेला मी काय कारखान्याचा डायरेक्टर आहे, मी पाण्याचं आंदोलन केलं, अरे असे आंडू पांडू तुझ्यासारखे आम्ही लय बघितले. तू जे आता इथं शहाणपणा करतोय आणि मराठ्यांना सांगतो, आम्ही बारा बलुतेदार सगळ्या समाजाला मराठा समाज हा नेहमीच बरोबर घेऊन चाललेला आहे. आता हा बारा बलुतेदार समाज हा सुद्धा मराठी आणि आम्ही बारा बलुतेदार एकत्रच आहोत प्रत्येक गोष्टीमध्ये.
एकच
सर्व बरोबर आहेत. आता तो सांगतो ना, न्हावी समाज, परीट समाज, कुंभार समाज, अरे हे सगळे मराठ्यांवर अवलंबून आहे, मराठी सुद्धा त्यांच्यावर अवलंबून आहे, आम्ही असं म्हणणार नाही.
विनय गोविंद
त्यामुळं तू जातीय द्वेष पसरू नको. तुला जर अक्कल असेल थोडीफार, तू सांगतो का माझ्या ज्ञानाचा खूप फायदा घेतला, हेच ज्ञान तू पाजळतो का?
घरी बसून
तुझी अक्कल आहे अशा प्रकारे इथं पाजळतो का? तुला जर ओबीसीचा एवढा पुळका आहे तर इथून मागे तू ओबीसीचा एखाद्या कार्यकर्त्याला का म्हटलं नाही का माझ्या ऐवजी तुला तिकीट घे? एखाद्या संघामध्ये संगमनेरचा कारखाना असेल, अकोला कारखाना असेल, संघ असेल, या ठिकाणी तू का जागा दिली नाही? तुला आता ओबीसी समाजाचा का पुळका आला? तुला त्याचं कुठंतरी नेतृत्व करून मोठं बनायचंय, यामुळे तू ते हे करतोय आणि जातीय विष पा कालवतोय. आता तुझा समाज गुरव समाज, गुरव समाजाची माफी मागतो. हा नैवेद्य खाणारा, दुसऱ्याच्या याच्यावर जगणारा हा माणूस, आणि निवद्या म्हटलं तरी हरकत नाही, हा निवद्याचे आणि हा नैवेद्य खाऊन जर मराठा समाजाला, मराठा समाजाच्या आई बहिणी जर काढत असेल तर मराठा समाज पण शांत बसणार नाही.
येऊ द्या.
तुला जशाच तसं आम्ही उत्तर वेळोवेळी देऊ. आणि तू जे म्हणतोय आता का तुला मराठा समाजाने मोठं केलंय, तू जर इथून पुढे आमच्या कोणत्याही मराठी समाजाच्या कार्यक्रमाला येणार नाही. आणि मराठा समाजाला मी आवाहन करतो का कोणत्याही कार्यक्रमाला, मराठी समाजाच्या कोणत्याही कार्यक्रमाला या मिन्नाथ पांडेला बोलवायचं नाही. आणि जर एखाद्याने बोलवलं तर सर्व मराठा समाज त्या कार्यक्रमातून निघून जाईल. आम्ही मिन मिन्नाथ पांडेवर बहिष्कार टाकतोय आणि त्यांनी मराठा समाजाची जाहीर माफी मागावी. त्यांनी जे वक्तव्य केलं ते खूपच निषेधार्थ आहे आणि इथून पुढे जर त्यांनी असं वक्तव्य केलं तर त्याला आम्ही तशाच त्याचं उत्तर आम्ही त्याला त्याच पद्धतीनं देऊ.
माफ कर.
लावबंदी.
धन्यवाद.